हाय सगळ्यांना, सगळ्यांची आम्हाला आठवण येत आहे बरं का. तुम्हाला येते का आमची सगळ्यांची आठवण? हाय कर आराध्या, आराध्या हाय कर सगळ्यांना. मावशीला हाय कर, मावशी, आसमा मावशी हाय, सगळ्या मावश्या हाय, आणि सगळे मामा लोकांना पण हाय कर आराध्या, नाही तर मामा लोक रुसतीन बाबा. आता नाव कोणाची घेत नाही बरं का, नाव केलं तर घेत बसले ना तर लय मोठा व्हिडिओ होईल बरं का. तर सगळ्यांनी आराध्याला सांगा तुम्ही पण आम्हाला किती मिस करता म्हणून. आम्ही तर तुम्हाला खूप सगळ्यांना मिस करत आहे. तर कमेंट करा आणि छान असं सांगा, जेणेकरून मी कमेंटची वाट बघत आहे. आणि बाकीचे भरपूर सारे आराध्याचे व्हिडिओ टाकणार आहे. हां, त्याला पण कमेंट्स करा बरं का मामा लोकांना म्हणा. हां, बाय बाय म्हण. हां, अरे वा. आणि आराध्याला थोडंसं ताप आहे, परंतु औषध पाजलेलं आहे बरं का. 101 ताप दाखवत आहे, पण औषधं पाजलेले आहेत, कारण का आता तिची पण दगदग होणार, थोडंसं करायचं ॲडजस्टमेंट. चला तर मग बाय बाय, बाय बाय करा आराध्या सगळ्यांना. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय कर ना मम्मू. बाय बाय म्हणलं कर म्हणलं तर करत नाही बरं का. चला तर मग आता बाय बाय. हा केलं केलं बरं का, बाय बाय. हा हा हा, <laughs> बाय बाय.